नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं Payalsamazingvlog या चॅनलवर स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभकामना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तिळाचेलाडू. तिळाच्या लाडवाची रेसिपी अगदी साधीसुधी आणि सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे असे चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे असे तडतडायला लागले ना,
की यांना काढून घ्यायचं आहे ना मम्मी?
हां, आज माझा आवाज बरा नाही आहे, म्हणजे माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे माझा आवाज असा येत आहे.
तर मैत्रिणींनो जरा समजून घ्या हा.
असे तडतडले ना की काढून घ्यायचे. आता 2 कप तीळ भाजून घेत आहे. घरातलं कुठलंही एक माप घ्यायचं, वाटी, पेला किंवा कप, त्याच मापाने सर्व सामग्री घेतलेली आहे. 2 कप तीळ घेतलेले आहे, 1 कप शेंगदाणे आणि 2 कप गूळ घेतलेला आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल ना तर गूळ थोडासा जास्त टाकला तरीसुद्धा चालेल. असे चांगले भाजून घ्यायचे. मंद गॅसवरच, स्लो टू मीडियम अशाच ह्याच्यावर भाजून घ्यायचे. काही लोक गावरान तीळ वापरतात, पण मी पॉलिशवालेच वापरलेले आहेत. आयत्या वेळेस काय करणार, जे भेटले ते घेऊन आले.
मम्मी, तीळ भाजलेत हे कसं समजायचं?
बाबू, हे तीळ आहेत ना असे फुगून येतात. हे बघ, थांब मी तुला दाखवते. हे बघ, हे असे फुगून येतात तीळ. हे असे असे दाबले ना की बघ असं तेल सुटतं, म्हणजे समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहे. मैत्रिणींनो, मला हे तीळ भाजायला 5 मिनटं लागलेली आहे. आता मी हे तीळ काढून घेते. त्याच टोपात 1 चमचा तूप टाकत आहे. तूप साधारण गरम झालं की त्याच्यात 2 कप गूळ घातलेला आहे. आता आपण हे ना फक्त ह्याला वितळून घेणार आहोत, पाक नाही करणार आहोत मैत्रिणींनो. गूळ पटकन वितळावा म्हणून त्याच्यात 1 चमचा पाणी घातलेलं आहे आणि ह्याला फक्त वितळून घेणार आहोत.
गूळ वितळतोय तोपर्यंत आपण शेंगदाणे मिक्सरमधून 1 सेकंडसाठी फक्त फिरवून घ्यायचे. ते जास्त बुग्गा नाही करायचा त्याचा, फक्त जाडं भरडं ठेवायचं. मिक्सरमधून जाडे भरडे वाट.
मी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची का याची?
हे बघ, फक्त गूळ वितळून घेतलाय आपण, गुळाचा पाक नाही केलेला आहे, फक्त वितळून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपण हे मिक्सरमधून जाडे भरडे असे शेंगदाणे वाटून घेतलेत ना, हे टाकायचे आणि तीळ टाकायचे. शेंगदाणे टाकायचे आणि हलवून घ्यायचं व्यवस्थित, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता मैत्रिणींनो, लाडू बनवताना आपल्या हाताला खूप चटके लागतात ना, त्यासाठी मी एका टोपात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या टोपात आपण हा टोप ठेवून द्यायचा आणि असं एका टोपात पाणी गरम करून घ्यायचं आणि आपण त्याच्यात ठेवायचं, म्हणजे आपलं मिश्रण गरमच राहतं. आणि मी एका ताटातला आहे ना तूप लावून घेतलेलं आहे, कारण आपले लाडू पटापट पटापट करायचे असतात ना, चटके लागतात आपल्या हाताला, त्यासाठी म्हणून हे त्यातनं असं काढून घ्यायचं, म्हणजे साधारण थोडंसं थंड होतं. म्यावाली बघ,
ही आमची म्याव.
असे काढून काढून घेते,
ए पिल्लू,
असे हातावर गोल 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 करून घ्यायचे, नंतर असं फिरवून घ्यायचे. मैत्रिणींनो, गरम लागत असेल ना तर पाण्यात हात बुडवला तरीसुद्धा चालतो. नंतर आपण आकार देऊ शकतो ह्याला गोल. हे बघा मैत्रिणींनो, लहान मोठे जेवढा तुम्हाला आकार पाहिजे त्या पद्धतीचं तुम्ही आकार ठेवू शकता. मी थोडे मोठेच ठेवलेले आहे, लिंबाच्या आकाराचे बनवले आहेत. आणि असे हातावर गोल फिरवून घ्यायचे. हातावर गोल फिरवल्यामुळं हात त्याला चांगली अशी चकाकी येते. हे बघा मैत्रिणींनो, असेच लाडू बनवून घेऊया.
<laughs> बघा कसे बनले आहेत. वा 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 वा. हा बघा अजून एक आला. <laughs> आई इथून कुठून आला? <laughs> मम्मीने बघा कसे बनवले. <laughs> मम्मी अशाच प्रकारे सगळे लाडू बनवून घेते. तिचा आज तब्येत खराब आहे म्हणून.
असं मस्तपैकी लाडू गोल गरगरीत हातावर खेळवून खेळवून लहानपणाच्या आठवणी, आपण दगडाचे खेळ खेळायचो ना तसं फक्त हातावर असं गोल गरगरीत मोठे मोठे लिंबाच्या आकाराचे लाडू. मैत्रिणींनो, हात भाजतात, जरा सांभाळून करा. थोडासा पाण्याचा हात लावला तरीसुद्धा हरकत नाही. हे बघा, झाला लाडू. लाडू बनवायला काही जास्त त्रास नाही होत, फक्त वळायला त्रास होतो. हे बघा, मस्त किती मस्त असे लाडू झालेले आहेत.
कसं झाला? वा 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 वा.
अशा प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला तर
करा, शेअर करा, कमेंट करा. बघा किती स्मूथ झाले.
अगदी खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा कसे मऊसूद झालेले आहेत. लाडू तोंडात टाकताच विरघळतो. मैत्रिणींनो, नक्की तुम्ही हे करून बघा, अगदी स्मूथ आहे, असा टणक वगैरे नाही झालेला आहे. भेटूया आता आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.